नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. आणखी दोन शिलेदारांनी सोडली साथ, उद्धव ठाकरे यांना मोठा धक्का. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, मुंबईमधून मोठी बातमी समोर आली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला आणखीन एक मोठा धक्का बसला आहे. ठाकरे गटाचे माजी नगरसेवक स्वप्नील टेंबवलकर आणि वर्षा टेंबवलकर यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये वर्षा या निवासस्थानी त्यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यावेळी त्यांच्यासोबत कार्यकर्त्यांनी देखील मोठ्या संख्येने ठाकरे गटातून शिवसेनेत प्रवेश केला आहे. महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर हा ठाकरे गटासाठी मोठा धक्का मानण्यात येत आहे. स्वप्नील टेंबवलकर आणि वर्षा टेंबवलकर यांनी मुख्यमंत्र्यांच्या वर्षा या निवासस्थानी शिवसेनेचा प्रवेश केला. मुख्यमंत्र्यांनी त्यांचे पक्षात स्वागत करून त्यांच्या भावी सामाजिक आणि राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांच्यासोबत शिवसेना सचिव संजय मोरे, शिवसेनेच्या प्रवक्ता शीतल म्हात्रे आणि माजी नगरसेवक राम रेपाळे तसेच पश्चिम उपनगरीतील शिवसेनेचे सर्व प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान स्वप्नील टेंबवलकर यांनी शिवसेनेत प्रवेश करताच पक्षाकडून त्यांच्यावर मोठी जबाबदारी सोपवण्यात आली आहे. शिवसेनेच्या गोरेगाव विधानसभा विभाग प्रमुखपदी स्वप्नील टेंबवलकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. दरम्यान दुसरीकडे स्वप्नील टेंबोलकर आणि वर्षा टेंबोलकर यांच्यासोबतच समाजवादी पक्षाचे माजी नगरसेवक अख्तर कुरेशी यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. या सर्वांचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पक्षात स्वागत केलं. निवडणुकीच्या तोंडावर हा समाजवादी पक्ष आणि शिवसेना ठाकरे गटासाठी मोठा धक्का मानला जात आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं याबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस प्रेस करा. भेटू लवकरच एका स्पेशल रिपोर्टसह. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.